इतके दिवस आम्ही तुमच्याकडे बघतोय. म्हटलं आज आपणच जाऊ आणि आप्पाला हो ना. एकट्याला पावली चार पाच आणली. इतकी वर्ष मीच तुम्हाला बोलत होतो ना? हा? थोडं खाऊ. आता आता काय बाबा म्हणून बोलतो तुम्ही मला बोलतं राहायला लावला की माझ्या सगळा
तुम्हाला हलकेपणा तेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर जीव लावतो आणि ती व्यक्ती कायम निघून जाते, तो हा त्या व्यक्तीची जीव काय करतो.
आप्पा, तुमच्या आवडीची खीर करून आणू का?
तुम्ही सांगताय ऐका नको.
अहो आंटी, टीव्हीचा गाणावाला कुठे घुसला का रे?
छान छान. हम्म.
त्या शाळेत घेऊन जा, शाळेत घेऊन जायचं
हम्म. हम्म.
विकायला.
पाच रुपयाला एक
हम्म.
रुपयाला एक करून द्या आणला तर मग
घेऊन जायचं. हे पाच रुपयाला.
रोज करायला लागते.
हम्म.
हा, पाट आणि हे हात मोडून.
हा.
चांगलं केलं की हा.
हम्म? पाच रुपयाला एक विकायचं.
पाच रुपयाला एक कोण देऊ हो?
देते तर.
ते वीस रुपये चाळीस रुपयाला पॅकेट असते.
हे पाच रुपयाला एक विकणार, ते मशीनवरती करते.
हम्म.
माणूस नाही जेवायला.
नाही करा, दररोज खाता येतं जेवण थोडं करावं.
खरं मला तर नाही सर.
हॅलो.
ते चटी घेऊन जातो सर. चांगलं घेऊन ये.
किलो बरं आणू का?
आई.
मी पिशवी.
अर्धा किलो आणा, पाव किलो घेऊन ये. तेवढाच
हा स्टॉल लागेल. आमचोरींची चकली.
काय कसं खात जावं वाटतं तुला नेमकं लेकरू
पाणी.
शिव.
क्रांती भाऊजीला स्नॅप पाठवायचा.
आली लपवून ठेवून झाली.
लपवून ठेवावं हे.
बरं झालं. तुला मीठ घेतलं, देवाला मीठ घेतलं.
अजिबात नाही कुणाला.
कोण आहे? सुकन्या.
वाटलं नाही. हॅलो म्हण, हॅलो म्हण.
हाय हाय.
चकली खावा आमची.
चकली खावा.
पाच रुपयाला एक.
चला काय.
बरं आहे ना? खरं पाच रुपयाला एक विकला किती होईल आपली कमाई, आहे की नाही? महागाईचा आज जमाना आलेला आहे. खरं किती महागाई झाली आहे. दहा एवढी एवढी कोथिंबीर दहा रुपयाला दिलेत, मग एक चकली का नको पाच रुपयाला? आधी पंधरा रुपयाला पाणीपुरी का नाही, पंधरा रुपयामध्ये सहा सात देत होते, आता सहा पाचच दिले तर वीसमध्ये.
ते पाकिट माहित नाही का चकलीचे केवढ्याला आहे ते?
काय माहिती किती चिटिंग करायला लागले.
निकिता कालवण करायचं बघा
हम्म. कशाचं कालवण आता? माझं पाठ दुखायला लागली आता.
आ
आता माझी पाठ दुखायला लागली.
काय हा.
पाठ दुखायली.
भुकायली.
हम्म.
म्हाताऱ्या का म्हाताऱ्या गेल्या तुम्ही?
आई, म्हाताऱ्यांच्या वरच आहे ते सगळं.
पाठ पाठ भुकायला लागले.
हम्म.
चिकन करत नाही तर.
करायला येईल उद्या.
आई उद्या करते म्हणायले बघा. कसं व्हायला ग? उद्या करते म्हणते.
हे बघा आमच्या चकलीवाल्या मावशी कशी चकली एक एक काढून साईडला ठेवतायत बघा. घरी घेऊन जाताल मावशी तुमच्या चकली.
हम्म.
Bad habit. तुला पंधरा लोक बघायले, पंधरा लोक बघायले तुला.
हम्म. पंधरा.
हम्म. चकली घेऊन चाललेल्या मावशीला.
ए, येडा बाबा.
आईला पण बघायला, आई कसं सिरियल बघतात ते.
आज सगळ्यांनी जेवण चकल्यावरतीच खायचं. असं नाही करायचं. अण्णा त्यांनी आले की चकल्या केल्या, चकल्या खावा.
खात बसतोस, मी जातो बाहेर.
नाही जावं म्हणणार आहे मी तर.
माझ्याजवळ पैसे नाही समजायलेत का? बाहेर जाऊन खाताव.
जावा बाबा, सगळ्यांनी बाहेर जाऊन खावा.
खरं आपण समजेजण मिळून ह्याला जाऊ बरं.
काय म्हणतो?
समजेजण मिळून भोजला जाऊ.
हम्म.
दिवसभर उपाशी राहायचं. रात्री
होय. <laughs> चल चल.
है ना?
हम्म.
तसं केलं तर ते नाही का?
सरतय.
हम्म. है ना?
हम्म.
सकाळपासून समजायला सांगायचं काही खाऊ नका, उपाशी राहा. तिथे गेलं की काय तुमचं हे काढायचंय ते काढा.
पिठलं छान आहे बघा तिथलं.
कुठं?
भोजमध्ये.
पिठलं बी देतेस?
हम्म.
होय. काय काय देतेस?
छान लागतं. हं?
काय काय देतेस?
पिठलं, भेंडीची भाजी, फ्लावरची भाजी, कढी, तरबडी, परत वरण, भात.
अरे बापरे, एवढं
भात पण दोन प्रकारचे भात, पांढरा भात, पुलाव भात, परत स्वीट असतंय, चाट असतंय.
एवढं देतात मला माहित नव्हतं बाबा.
पुरी, भाकरी, चपाती.
भाकरी बी देतात?
हा म्हणले ना ते पिठल्यासोबत भाकर देतेत. आणि ते पुरीसोबत म्हणजे जे
खरंच जावं काय की मग, एवढं देतात म्हणल्यास.
भरपूर आहे खायला. पापड, परत काय ते कटलेट म्हणून आहे. कटलेट, परत कोथिंबीर.
हम्म.
आईला घेऊन जावं काय की.
फ्रूटच सॅलेड वगैरे पण भेट आहे हम्म.
हम्म. आईला घेऊन जाऊ का?
घेऊन जाऊ एकदा.
है ना.
हम्म. त्यांनी आम्ही गेलो होतो ना.
पायऱ्या आहेत का?
हा पाय पाय लिफ्ट आहे की.
आहे का मग? हो, काय टेन्शन नाही मग आईचं. तर पाय थोडी जावं लागतंय. आईला घेऊन जाऊ म्हण, आई राहतील का उपाशी?
<laughs> आपल्यासाठी मला उपाशी करा. ते काय म्हणे.
नाही, एवढं भेटतंय म्हणलं किती झालं ते.
हम्म.
है ना, आपल्याला इथं दोन चार पदार्थ असले तर.
आणि ते पण अनलिमिटेड भेटते नाही का, असं नाही की आपण एकदाच खाल्लं आणि बस.
नाही बघ ना, आपलं एका एकाला दोन
त्या कढी सोबत कढी तर केलेलीच होती. परत तसं स्वीट मध्ये आपण ते ताक हा फक्त नाही का ते थोडं वेगळं लागतंय.
असं मट्टा बिट्टा बी देतात का देतात? अरे वा. अ,
सगळ्यांचं थोडं स्वीट पण लागतंय आणि आंबट पण लागतंय.
तुला काहीतरी म्हणतात का स्वीट आणि काय म्हणते थांब, काहीतरी म्हणते त्याला.
मी तर सगळं खाल्लं होतं बघा. काहीच ठेवलं नाही ताटातलं.
तेवढं पार केलीस?
हं?
तेवढं? बापरे.
काहीच ठेवलं नाही मी ताटात.
दिवसभर उपाशी राहिली येतेस काय मग?
नाही नाही. अ म्हणजे थोडं थोडंच देते तर पण तुम्हाला लागल तेवढं खावा म्हणते.
होय.
छोट्या छोट्या वाट्या असतात एवढ्या एवढ्या.
केवढे?
एवढ्या एवढ्या वाट्या असतात. मग ते
इथे एक डबा होता चटणीचा, कुठे गेला स्टीलचा? तेवढा का ह्यांचा एक चटणीला डबा आहे बघ स्टीलचा सारखा, तेवढाच आहे.
भाजीला आहे बघ एवढं एवढा तर आहे एवढ्या एवढ्या वाट्या.
हम्म. होय. जावं काय की.
भरपूर आहे खायला खायला आणि ते वाढतच जातात वाढतच जातात.
खरंच जावं काय की मग.
वाढत जाते. सांगितलं तर काय पाहिजे का म्हणते, खावा म्हणते, उठा म्हणत नाही.
फॅमिलीसाठी ती आहे ना असं बसण्यासाठी.
फॅमिलीच जास्त
अगं हे Pramira@ ही जालो आहे का ग हे?
ओ. कोण जादू?
ये
जादू तेरी नजर.
हा होय.
जास्त करून तिथं फॅमिलीच जाते ते.
काय नाही खाऊ. हिला चांगली बाई
ते जाऊ द्या, कोण सांगा.
कधी येतील बघ.
मी.
काळीबाईच की.
हा.
त्याच्यातच आहे, पण तिच्यासारखे बघ.
ते हे गुरांबा मधली का?
जानू, जानू.
जादू. कधी येते ती? माझ्या इथं ती करपायला लागली मरते तिकडे.
हो का दिलं काय?
चकली करायला का नाही?
नाही.
आई थांबा आता.
खुशबू से हम पहचान जाते हैं. एक देना.
क्यों देऊ हम?
खाने को.
पाच पाच रुपये कडा.
द्या आंटी.
ए,
आंटी कशी दिले? आंटी पाच रुपये द्यायचे.
हा.
अरे अरे कुठं आहे?
अ वरे
मला एक चकली नाही दाखवलं माहितीये का घरी केलं तर.
अरे का नाही दाखवलास तुला?
द्या की.
पाच रुपये दे मग चकली दे.
द्या ना आंटी, मला जायचे बाहेर.
जा मग बाहेर.
हा, मी
ए भांडे पाडशील.
मला घ्यायला येत नाही, द्या.
का बरं घ्यायला येत आहे?
देऊन टाक माय.
हात हात लावून दाखवतो. हात लावून दाखव, बापाला आयला नाही सांगितलं तर बघ.
कुठून आले की बरं.
मी होय स्वर्गात ना आला बघ.
ए,
पुळपटात येऊन पडलास का?
आगी तर उठायचं, पोपट्यात जाऊन पडायचं.
होय.
तो कसं एक तो हात लावायचा.
आले बापू.
हा.
मी आधीच सांगितले, बापू आल्याशिवाय कुणी हात लावायचं नाही, कुणीच खाल्लेलं नाही.
चप्पल घेऊन आले बघ मध्ये.
Sorry sorry.
तुला लाज लज्जा शरम बिरम काय हाय का किचन मध्ये चपल्या घेऊन यायला?
आहे की.
हा आहे तर मग कशाला घेऊन आला?
जाई जाई वर गेलाय बघ ते.
गेलं का?
गेला.
किती दिलं?
एकच खायला. मग टेस्ट करून येणार तिने रिटर्न.
त्यांना नाही दाखवला म्हणून निकिताला एक चकली त्याची. त्या जानूच्या नादामध्ये माझं करपलं असतं ना. भटक भवानी दे.
यांना पण खाऊ दिली नाही त्या दिवशी.
कुणाला?
चकली ताई दिली त्यांना चकली.
कुणाला दिली?
डाएट आहे ना तुमचं, का खायला लागलं म्हणलं चकली.
हं.
नंतर मग की खाऊ खाते म्हणले इकडे ठेवली चकली बाजूला.
हम्म. किसने याद किया?